आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रूमने मोर्चा काढण्यात आला. याचं सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो की आज रस्त्यावर शेतकऱ्यांसाठी कोणीच उतरायला तयार नाही. सर्वप्रथम आमदार हे गाडीतूनच पाहणी करत आहेत आणि ज्यावेळेस विरोधी पक्ष बोंबा मारू लागले त्यावेळेस काल गडबडीने आंबेजोगाई येथे प्रशासकीय बैठक झाली. काल ही बैठक पाहून ही बैठक प्रशासनाची होती का आमदारांच्या कार्यकर्त्यांची होती हेच आम्हाला कळालं नाही. तहसीलदारांचा पंचनामे करण्याची जी पद्धत आहे ही कृषी विभागाला सोबत न घेऊन करण्याची पद्धत आहे. कृषी विभाग हा तहसीलदारांसोबत पाहिजे, तलाट्यांसोबत पाहिजे. तलाट्यांचा पंचनामा वेगळा होत आहे, कृषी विभागाचा पंचनामा वेगळा होत आहे, तहसीलदार प्रत्येकांचा पंचनामा वेगळा वेगळा होत आहे. आम्ही आज या आंदोलनाच्या वतीने एकच मागणी करतो की पूर्ण विभागांनी हे सोबत राहून पंचनामे करावे, एवढंच आज आमची मागणी आहे.